नमस्कार, आज मी बनवणार आहे idli, म्हणजेच की नाश्त्याचा वेगळा इडली प्रकार, जी बनवण्यासाठी कोणत्याही डाळ तांदळाला भिजवण्याचा, वाटण्याचा आणि idli पात्राचा पसारा न मांडता बनवणार आहोत. तर चला मग सर्वात आधी बनवूया पालक प्युरी. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात दहा ते बारा पालकची पानं टाकू. इथं तुम्ही पालक तुमच्या बॅटरनुसार वाढवा किंवा कमी करा. त्यानंतर थोडी देठासह कोथिंबीर व तुम्हाला तिखटपणा कसा हवा त्यानुसार हिरव्या मिरच्या आणि पालकचा रंग असाच हिरवा राहावा यासाठी महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे एक चमचा तेल. असं तेल टाकून याची छान स्मूथ पेस्ट बनवायची. अशी स्मूथ प्युरी बनवून एका भांड्यात काढून ठेवूया. तर पालक प्युरीऐवजी दुसरा कोणता पर्याय वापरू शकता हे मी तुम्हाला पुढे सांगते. आणि नंतर एका मोठ्या पसरट भांड्यात दीड कप बारीक रवा घेऊ. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमध्ये फिरवून वापरा. नंतर दही, हे दही आंबट आहे म्हणून मी अर्धा कप दही घेतलं. यासोबतच एक कप पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकून याला छान मिसळून घेऊ. जर तुमचं दही आंबट नसेल तर एक कप दह्यासोबत अर्धा कप पाणी घाला. आणि हो, तुम्ही दहीऐवजी एका लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. हे असं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याला पाच मिनिटं झाकून रेस्ट देऊया. तोवर आपण एक फोडणी बनवू. यासाठी एका तडका पॅनमध्ये एक चमचा तेल, तेल चांगलं गरम झाल्यावर यात एक चमचा मोहरी, मोहरी तडतडू लागली की गॅस बंद करू, म्हणजे फोडणीही करपणार नाही. नंतर एक चमचा जिरं व बारीक चिरलेली एक लाल मिरची किंवा हिरवी मिरची जीही तुमच्याकडे असेल ती वापरलात तरीही चालेल. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली सहा ते सात कढीपत्त्याची पानं टाकून तयार झालेली फोडणी आपल्याला सेट झालेल्या रव्याच्या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. असं फोडणी टाकल्यानंतर याला मिश्रणात व्यवस्थित मिसळून घेऊया. पहा, रवाही आपला छान भिजलाय, पण थोडासा घट्टच वाटतोय, म्हणून यात अगदी थोडंसं पाणी मिसळून घेऊ. लक्षात ठेवा, आपल्याला या मिश्रणाला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट बनवायचं नाही, तर idli बॅटरप्रमाणे मीडियम घट्टसर बनवायचं आहे. हे असं परफेक्ट बनलं की यात शेवटी म्हणजेच की ऐनवेळी नाश्ता बनवताना यात चिमूटभर खायचा सोडा किंवा इनो टाकून बॅटर व्यवस्थित ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं छान idli बॅटरप्रमाणे बॅटर तयार झाल्यावर वाटलेल्या पालक प्युरीमध्ये तीन ते चार पळी बॅटर टाकून घेऊ. तर तुम्ही इथं पालक प्युरीऐवजी हिरवी पुदिना कोथिंबीरची chutney बनवून सुद्धा हे बॅटर बनवलात तरी आपली idli टेस्टीच बनेल. हे पहा, आपलं परफेक्ट पालकचं बॅटर तयार झालं. आता याला थोड्या वेळ बाजूला ठेवू. यानंतर या बॅटरमधून पळीभर बॅटर घेऊन असा आतून तेल लावलेल्या वाट्यांमध्ये एक एक लहान पळी बॅटर टाकूया. मी इथं अशा एकसारख्या वाट्या घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्याकडे असतील तशा वाट्या घ्या.
आणि असं बॅटर टाकल्यानंतर वाट्यांना थोडं टॅप करा म्हणजे बॅटर छान सेट होईल. तर दुसरीकडे तुम्ही स्टीमर किंवा अशी कढई किंवा कोणतंही भांडं वाफ देण्यासाठी तयार करून घ्या. मी कढईत स्टँड ठेवून त्यात थोडं पाणी टाकले व त्यावर चाळणीत सर्व वाट्या ठेवून वाफ देत आहे. आता हाय फ्लेमवर याला झाकून एक ते दीड मिनिटं स्टीम देऊया. एक मिनिटानंतर पहा, हे थोडंसं सेट झालं म्हणजे की हलकंसं वाफलं की यात एक एक लहान पळी पालकचं बॅटर टाकू. आणि हा या ठिकाणी तुमचं स्टीमर कसं आहे व वाट्या आणि त्यात बॅटर कमी अधिक किती घातलं त्यानुसार तुम्हाला हे स्टीम देण्यासाठी वेळ कमी किंवा जास्त सुद्धा लागेल. यानंतर परत वाट्यांना टॅप करा आणि एक ते दीड मिनिटं वाफवून घ्या. हे पहा, साधारण दीड मिनिटानंतर पालकचा थर हलकासा सेट झाला की यावर तिसरा थर टाकूया. आता शेवटी याला पाच मिनिटं झाकून स्टीम देऊया. झाकण काढल्यानंतर पहा, आपला टम्म फुगलेला इडलीसारखा लुसलुसीत नाश्ता तयार झालाय. आतून शिजलाय का ते पाहू. पहा, टूथपिक क्लीन निघाली म्हणजे हा आतून छान शिजलाय. आता याला थंड होण्यासाठी बाहेर काढून ठेवू. हे थंड झाल्यावर याला सुरीने किंवा चमच्याने कडा सोडवत काढून घेऊया. तर अशा मस्त टेस्टी तीन थराच्या इडल्या तुम्ही कशाही खा, कशासोबतही खा, या खायला भारीच लागतात. पण जर तुम्हाला याला थोडंसं क्रिस्पी करायचं असेल तर तव्यावर थोडंसं तेल किंवा तूप टाकून ह्या वाटी इडलीला दोन्ही बाजूनी मीडियम फ्लेमवर हलकासा रंग येईपर्यंत आलटून पलटून भाजून घेऊ. तर तुम्ही यांना असं भाजलं नाही तरी काही हरकत नाही. पहा, आपला मस्त लुसलुशीत जाळीदार भन्नाट टेस्टी नाश्ता कोणत्याही चटणीबरोबर भारीच लागतो. मग असा इडलीचा वेगळा नाश्ता एकदा नक्की बनवा.